फोटो म्हणून काम केले त्यांना आदिनाथ कारखान्याबद्दल प्रचंड प्रेम त्यांची भावना की आदिनाथ कारखाना चालला पाहिजे आदिनाथच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातल्या लोकांसमोर गाण द्यायला पाहिजे लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे आज दुर्दैवी कारखाने आपल्या तालुक्यातले मित्रांनो बंद आज कारमाळ तालुक्यात तीस ते पस्तीस लाख टन तयार होतो आणि या ठिकाणी तेरा ते चौदा कारखाने करमाळा तालुक्यात ऊस बाहेर घेऊन जातात आणि आपल्या लोकांच्या दोन पाया पडा लागतो सुभाष साहेबांमुळे काही ऊसाचा प्रश्न आता सुटतोय तर खऱ्या अर्थानं आणि योग चांगला आहे आता राजकारणाची परिस्थिती झाली मामा तुम्हाला दोन वर्ष आता मोकळे आहेत चार आहे जिल्हा परिषद पंचायत काहीतरी होणार होत आदिनाथ वाचवण्यासाठी आदिनाथ महाराज पाठवलेला माणूस आहे त्याच्यामुळे सुद्धा आम्ही आमचे मतभेद पक्ष आणि तुमच्या बरोबर काम करणार माणस पण या ठिकाणी आम्हाला विश्वास आहे की आदिनाथ वाचला पाहिजे तुम्ही जर मिळ आम्ही तर आहे तुमच्या बरोबर आम्ही काय उमेदवारी नाही काय नाही तरी सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या माध्यमातून जेवढे जेवढे लोकांनी काम केली ती सगळी माणसं या ठिकाणी उभा राहतील अजित दादांचे तुमचं शब्द मोडत नाही मामा आमदार झाले चेअरमन झाल्यानंतर तुमची टीम बी चांगली त्यातनं फुटणं रेकॉर्ड नाही पाच पाच जणांचे गट करून तुम्ही करणार पोरं घेतले तुम्ही हुशार त्या तु शाळे माणसं घेतले आणि मला ठाम विश्वास आधीनाथ साक्षीने सांगतो काहीतरी आपल्याला त्यावेळेस आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी येते त्यावेळेस मला शंभर टक्के खात्री की येणाऱ्या गळीत हंगामात आदिनाथ कारखान्याचा बॉयलर पेटणार पहिल्या वर्षी पाच ते सहा लाखाचं गाळ संजय मागे नेतृत्वाखाली होणार पुढल्या वर्षी एक्सटेन्शन होणार

चार पाच हजार लोकांची बोलायची त्याची टीम आहे आशिष गायबाड असेल त्याची टीम आहे सुजित बागल चोवीस तास लोकांचं काम करतोय प्रशांत पाटील चोवीस तास काम करतोय म्हणजे लोकांबद्दल काम करणारी माणसं तुमच्या फॅनिल मध्ये मागच्या फॅनिल मध्ये जर बघितलं तर गावात काय किंमत नाही आपलं तुमचं नावाले कसं तीन करता तुम्ही कुठल्याही त्याची पात्रता बघून त्याचे करतो तो बघून तुम्ही उमेदवारी दिलेल्या जवळ गावात चांगला माणूस भाषण लक्षात आलं तुम्ही गेम त्यामुळं आपलं त्यानंतर शंभर टक्के निवडून येणार आहे आणि आम्ही सुद्धा शिवसेना म्हणून आम्ही सुद्धा सगळे तुमच्या पाठीशी ठाम कमी व्हायला आणि एवढंच बोलतो मी आणि प्रामाणिकपणे सांगतो की मी सुद्धा विनाआट आम्ही सगळे सगळे आमची जेवढे शिवसेनेचे ताकत कमी असेल आमची पण आम्ही बाय हार्ट सगळे जेवढे आमचे पदाधिकार असतील जेवढे आम्ही ज्यांची ज्यांची कामं केली असतील शिवसेना म्हणजे मदत पक्षात नसेल बांधकाम कामात असेल सगळ्या माणसांचा मेळावा घेऊन या पॅनलला आपण विजय करू आणि आम्ही खारीचा वाटापूर ना मामा आमच्या यासोबत आम्ही या ठिकाणी उचलू आणि शोभाचा अशी जोडबळ काय राजकारणात राहावे अशा प्रकारची भावना